नमस्कार मंडळी, डी एस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी आणि शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे या मागणीसाठी हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातल्या हट्टा या गावामध्ये एका शेतकऱ्यांना उपोषण केलेलं आहे. आता उपोषणकर्ते आपल्यासोबत आहेत. उपोषणाचा पाचवा दिवस आहे. सरकारकडून अद्यापर्यंत या उपोषणासंदर्भामध्ये कुठलीही भूमिका घेण्यात आली नाही, दखलसुद्धा घेण्यात आली नाही. आता थेट आपण उपोषण करते शेतकरी उपोषण करते पुष्पक देशमुख यांच्याशी संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, तुमचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे, प्रकृती गंभीर आहे, याचबरोबर सरकारने याची कुठेतरी दखल घेतलेली आहे का?
शासनाने दखल घेतलेली, शेतकरी प्रश्नावर त्याने दखल घेतलेली नाही, माझ्या तब्येतीची काय घेणार आहेत?
हम्म.
आता श शासनाच्या आतापर्यंतच्या माझ्या पाचव्या दिवसापर्यंत कुठल्याही जिम्मेदार अधिकाऱ्याने इथं पाऊल टाकलेलं नाही.
हम्म.
तलाठी मंडळ अधिकारी येऊन गेले, त्यांनी त्यांची काय रूपरेषा समोर मांडली ते मला माहीत नाही, पण त्यांची भेट झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तहसीलदार महोदय किंवा कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांच्यासारख्या अधिकाऱ्यांना जी जिम्मेदारी घेऊ शकतो, चर्चा करू शकतो, असा अधिकारी इथं आलेला नाही.
हम्म. हम्म. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेब याच्या अगोदर तुम्ही पाहिले बोलत होते बाबा कर्जमाफी करता येणार नाही, आपल्याकडे पैसा नाही. मग आता हे सगळं उपोषण करून तुम्हाला वाटतंय का सरकार याच्यामध्ये सकारात्मक होईल?
अर्थमंत्र्याचे निर्णय त्यांच्या आर्थिक व्यवहाराशी निगडीत असतील, ते ते किती आकडा जातो शेतकरी कर्जमाफीचा, मग तो कसा बसतो की नाही, हा त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीचा निर्णय किंवा विषय आहे.
हम्म. हम्म.
त्यावर अर्थमंत्र्याकडे कर्जमाफी आम्ही मागेच न झालो.
हम्म.
मायबाप सरकार आहे, सरकार म्हणून या राज्याच्या प्रमुख म्हणून बसणारे जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आम्ही कर्जमाफी द्यायला मागायलो आणि हा प्रश्नसुद्धा त्यांना करायलो.
हम्म.
फक्त हे माझंच उपोषण नाही, याच्यापूर्वी कितीक उपोषणं झाली, आम्हाला याची जाणीव आहे की आम्हीच बसल्यावर काय होणार आहे, मागच झालं नाही, पण आम्ही आशा मोडवी करणारे नाहीत.
हम्म.
आम्हाला प्रयत्नात यश आहे याची जाणीव आहे. आमच्या परीने आम्ही परत म्हणजे काल जसं बच्चू भाऊंना उपोषणामध्ये माझा लहान तोंडी मोठा घास ठरतोय, पण हे चॉकलेटच देण्यात आलेले शेतकऱ्यांच्या बाबतीत. आठ आठ महिने थांबून कुठलाही अधिकृत कागद प्रशासनानं बच्चूभाऊच्या हातात दिलेला नाही. त्यांच्यासोबत असणाऱ्या सगळ्या संघटनेच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम, शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलेले.
बरं, सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे, त्यातच नगरपालिका याच्या निवडणुका सुद्धा राज्यभरामध्ये आहेत. दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. परंतु याच्यावरून आपण पाहतोय महायुतीमध्ये मोठं भांडण सुरू आहे, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा भांडण सुरू आहे. आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की बाबा दोन डिसेंबरपर्यंतच आमचं सरकार राहणार, म्हणजे महायुती सरकार राहणार, नंतर आमची युती तुटणार, म्हणजे सरकार बदलणार. म्हणजे मग सरकार बदलल्यावर कर्जमाफीचं काय होणार? आणि जर सरकार बदललं तर मग महाविकास आघाडी सरकार सत्तेवर येईल, मग महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी होऊ शकते का?
ह्या सगळ्यांचा मांजर बोक्याचा खेळ चालू आहे.
हम्म.
हे सगळे एक आहेत, सत्तेतले, विरोधातले, अपक्ष कुठलाच विधानसभेत टी व्ही लावून बसलाय शेतकरी.
हम्म. हम्म. हम्म.
सभागृहात कुठला माणूस, कुठला आमदार आमच्या बाजूनं आमचा आवाज उठवतोय का हे बघायला रोज चॅनलवर डोळे वटारून शेतकरी बसलेला आहे की आमची तारीख कधी डिक्लेअर होती, या तारखेला आमचं कर्जमाफी घोषित होईल म्हणून. म्हणून यावर आता ते कोण काय म्हणलं त्यांचे नावही आम्ही पाठ करणं झालोत की सरकार पडणार आहे का टिकणार आहे. हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जण शेतकऱ्यांचे शत्रू आहेत.
हम्म.
कुण्या एकाची पाठराखण मी करणारच नाही, कारण मान्य करू थोड्या वेळासाठी की फडणवीस साहेब कर्जमाफी करत नाहीत, मग विरोधक झोप घेत आहेत का?
हम्म. हो. हम्म.
ते कुठं सभागृहात तुमचा आवाज तुम्ही आम्हाला सांगा ना इथं उठवला म्हणून, ते कसं कुठं दिसलेलं नाही.
हम्म.
विरोधी पक्ष म्हणून विरोधी पक्ष आम्हाला जिवंत वाटला नाही. तसंच मधात झालं नसतं तर रस्त्यावरल्या आंदोलनाला त्याला पाठिंबा दिला असता शेतकऱ्यांनी, तसंही घडलेलं नाही. म्हणून हा रोष शेतकऱ्याचा सरसगट नेते मंडळीवर आहे आणि सर्व पक्षीय नेते मंडळीवर, कुठल्या एका फडणवीस साहेबांचाच विरोध म्हणून नाही, पण त्यात सगळ्यात धूर्त असणारे फडणवीस साहेब ठरत आहेत.
हम्म.
कारण आतापर्यंत तरी आजवरचा इतिहास जर चेक केला तर या देशामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचे आंदोलनं महाराष्ट्रात झालेली आहेत. ही आर्थिक राजधानी आहे देशाची, आर्थिक राजधानी असणारी, देशाचं सर्वोत्तम उत्पन्न देणाऱ्या राज्यात जर शेतकऱ्याचे हाल असतील तर कमी उत्पन्नाच्या राज्यामधल्या शेतकऱ्याची काय परिस्थिती असेल हे पाहत नाही. हा विषय आमच्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये तर आठही जिल्ह्यामध्ये सरसगट पिकं गेलेली आहेत आणि याची नोंद शासनाजवळ आहे तरीसुद्धा शासन डोळेझाक करत आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आंदोलनं मोडीत काढण्याकडे यांची नजर जोरात आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न कुणी जर मांडत असेल, रस्त्यावर उतरत असेल, त्याला थांबवण्यात यांची मजार जोरात चालू आहे. लाडक्या बहिणीचं आश्वासन असेल नाही अजून वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून असेल, मतदानाच्या वेळेस त्यांना ते सगळं देता येतं.
हम्म.
फक्त शेतकऱ्यांना पाहिलं ग्रामीण भाग म्हणलं की सोडून द्यायचं, ही भूमिका त्यांची आहे.
सरकार म्हणते आम्ही कर्जमाफीचा डाटा गोळा करतोय, आम्हाला वेळ पाहिजे आणि सध्या येणार राज्याचं हिवाळी अधिवेशन आहे आणि हिवाळी अधिवेशनाच्या नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची तरतूद करू.
दादा, डाट्याबद्दल आता मी बोलणं चूक ठरेल. सगळं ऑनलाईन झालंय, पहिल्यासारखं काय मतदान यादीत कसं असतंय, आता मशीनमध्ये बटन दाबलं की मत पडायले.
हम्म. हम्म.
आता कागदोपत्री खेळ राहिलाय का?
हम्म.
मग शेतकऱ्याचे कर्ज प प्रकरणं कागदोपत्री राहिलीत का? ऑनलाईन नाहीत का? शेतकऱ्याचं लोन ऑनलाईन नाही? डाटा माहीत नाही तुम्हाला? एका एका क्लिकवर या राज्यात शेतकऱ्यावर किती कर्ज आहे एका क्लिकवर एका दिवसात कळतं. आणि तुम्ही ते एका दिवसात समजणारी गोष्ट आम्हाला आठ महिने लावता, म्हणजे सगळ्यात निष्क्रिय अर्थमंत्री बसलाय मग तिथं जे कोणी बसला असेल, मला त्यांचं नाव नाही घ्यायचं. हां, मग ते तुम्ही नाव घ्या, मला कोणत्याच याचं नाव घ्यायचं नाही.
अर्थमंत्री तर अजित पवारच आहेत ना.
आम्ही मायबाप सरकार म्हणलो. जर तुम्हाला आठ आठ महिने अभ्यास करण्यासाठी लागत असतील, किती डाटा गोळा करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आठ महिने लागत असतील, तर सगळ्यात ढ ढम ढ ढ म्हणतो ना आपण, सगळ्यात निष्क्रिय सरकार आणि तिथले मंत्रिमंडळ बसलेले असं म्हणावं लागेल.
हम्म.
कारण तुम्हाला माहितीच घ्यायला आठ महिने लागणार आहेत.
हम्म.
आणि नंबर दोन, हेच सरकार म्हणते की वाढीव कर्ज देऊ म्हणजे माफ होणार आहे का?
हम्म.
तुम्ही कर्ज वाढ करायलात, माफी करणं झालात आणि शेतकऱ्याला कर्ज वाढ करून तात्पुरती जिल्हा परिषद काढण्याच्या भूमिकेत तुम्ही आहात आणि हे जाणून येत आम्ही हे राजकीय भूमिका तुमच्या पोटातले कावे आमच्या लक्षात आहेत.
हम्म.
म्हणून आम्हाला आता मार्च एंड झाल्यानंतर आम्ही आमच्या लेकराला शिकवतो, मार्च संपल्यावर कोणता महिना येतो हे आम्हाला जून येते शिकवायलेत.
हम्म. एप्रिल. हम्म.
मार्च एंडची अडचण सांगून जून महिना आणायलेत.
हम्म.
मार्च संपल्यावर एक एप्रिल सुद्धा दुसऱ्या वर्षात आर्थिक नवीन वर्ष सुरू होतं. मग तीस जून म्हणजे तीन महिने पुढील शंभर दिवस कशासाठी, तर त्यांना हे अभ्यास करण्यासाठी की सरकार आपलं आलं का, जिल्हा परिषदच्या सीट आपल्या जास्त आल्या का, मग आल्या तर बघू, त्यात बी फिल्टर करू. आताही नवीन विषय आलाय की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल फिल्टर होणार आहे. बऱ्याच गोष्टी दुर्बीण लावून बसलेत मुख्यमंत्री साहेब, याचं याला कसं टाळता येईल, त्याला कसं टाळता येईल, त्याला कसं टाळता येईल. उद्योगपतीच्या कर्जमाफीसाठी ही दुर्बीण लागणार नाही. फक्त शेतकऱ्यांना शेतजमीन आहे का, त्याची बिल्डिंग आहे का, त्याच्या दारात ट्रॅक्टर आहे का, एखादं वाहन आहे का, म्हणजे त्याच्या शेतपिकाबद्दल कुठलीच भूमिका नाही. त्याची आर्थिक उन्नती मागची पुढची चेक करून जे निव्वळ म्हणजे अति गरज आहे इतक्याच म्हणजे दहा ते वीस टक्के शेतकऱ्यांना माफी देण्याच्या विचारात हे सरकार आहे. आम्ही सरसकट शब्द लावत आहोत आणि शेतकऱ्यातही आम्हाला भेदभाव करायचा नाही. कमी जमीन असणार आहे शेतीच करतो, जास्त जमीन असणार आहे शेतीच करतो, तो मालच पिकवतो. आमच्या बापाचा माल जसं ज्या पद्धतीने तुम्ही दोन रुपये किलोनं वाटता ना, त्याच पद्धतीनं आमच्या नुकसान भरपाईचाही जिम्मेदारी तुम्ही घ्यायला पाहिजे. हीच साधी मागणी घेऊन आपण इथं बसलेलो आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस विरोधी पक्षात होते त्यावेळेस.